दादांची राष्ट्रवादी आता फक्त काही लोकांची राहिली. याच राष्ट्रवादीने माननीय छगनराव भुजबळांच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरे गेले, माती झालेले. साठ टक्के ओबीसीला तुम्ही जर एवढं वेड्यात काढायचं महापाप करत असाल तर तुम्हाला भोपळाच हाती येणार आहे ना. आरक्षण आमचं जातंय, अरे आमचं आरक्षण जातंय, आमच्या बाजूने बोला. त्यांना ओबीसी, अठरा पगड जाती, दीनदलित, शोषित, वंचित, बारा तेरा चौदा करोड जनतेच्या दायित्वाची भाषा बोलावी लागेल, तरच तुम्हाला निवडणुका जिंकता येतील, नाहीतर याच्यापेक्षा वाईट परिस्थितीला यांना सामोरं जावं लागेल.
छगन भुजबळ यांना हाताखाली न धरल्यामुळे अजित पवार यांना फटका बसलाय. अजित पवार यांची महानगरपालिका ही हातातून गेल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी अजित पवारांवर थेट आता गंभीर आरोप करायला सुरू केले आहे. अजित पवार आणि लक्ष्मण हाके हे पहिल्यापासून एकमेकांना विरोध करतात. लक्ष्मण हाके यांनी पवार घराण्याला चांगलं टार्गेट केलं होतं आणि झालेल्याप्रमाणे आमच्या ओबीसी आरक्षणाबद्दल तुम्ही कधीही बोलला नाहीत, आमच्या ओबीसी नेत्यांना तुम्ही हाताखाली धरलं नाही, म्हणजे छगन भुजबळ यांना तुम्ही त्यांना डावलून प्रचार केला, म्हणून तुमच्यावरती ही वेळ आली. आता पवार घराणं हे संपलं आहे, असे थेट गंभीर आरोप अजित पवार यांच्यावर लक्ष्मण हाके यांनी केलेले आहे. लक्ष्मण हाके हे त्यांची लढाई लढतात, परंतु आता पिंपरी चिंचवड महानगरपालिका हातातून गेल्यानंतर मात्र त्यांना बोलायला ऊब आले आहे.
दादांची राष्ट्रवादी आता फक्त काही लोकांची राहिली. याच राष्ट्रवादीने माननीय छगनराव भुजबळांच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरे गेले, माती झालेले. साठ टक्के ओबीसीला तुम्ही जर एवढं वेड्यात काढायचं महापाप करत असाल तर तुम्हाला भोपळाच हाती येणार आहे ना. आरक्षण आमचं जातंय, अरे आमचं आरक्षण जातंय, आमच्या बाजूने बोला. त्यांना ओबीसी, अठरा पगड जाती, दीनदलित, शोषित, वंचित, बारा तेरा चौदा करोड जनतेच्या दायित्वाची भाषा बोलावी लागेल, तरच तुम्हाला निवडणुका जिंकता येतील, नाहीतर याच्यापेक्षा वाईट परिस्थितीला यांना सामोरं जावं लागेल.
अजित पवारांचा हा पक्ष राहिलेला नाही, आता त्यांचे थोडेच कार्यकर्ते बाकी राहिलेले आहेत, म्हणजे अजित पवार यांचा पक्ष हा काही दिवसानंतर संपून जाईल असं थेट आवाहन अजित पवार यांना लक्ष्मण हाके यांनी दिलं आहे. लक्ष्मण हाके हे बारामतीत जाऊन अजित पवारांना भेटणार अशी देखील आता चर्चा सुरू आहे. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.